AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहिल्यानगर, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई पर्वतरांगांमध्ये वसलेल्या मुळा परिसरातील सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते, महानंदाचे माजी संचालक तसेच अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक, बहुजन समाजाचे नेते, सहकार महर्षी माननीय सीताराम पाटील गायकर यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने सन्मान करण्यात आला. दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या हस्ते त्यांचा शाल, पुष्पगुच्छ, डायरी आणि घड्याळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. गायकर यांनी सहकार क्षेत्रात भरीव कार्य करत महाराष्ट्रात आपला ठसा उमटवला आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक सहकारी संस्था सक्षम झाल्या असून त्यांनी बहुजन समाजाच्या विकासासाठी मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या कार्यामुळे त्यांना सहकारातील वटवृक्ष अशी ओळख मिळाली आहे. कार्यक्रमास विविध सहकारी संस्था प्रतिनिधी, राजकीय नेते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.